श्री स्वामी समर्थ. रामदासी बुवांची गोष्ट. श्री स्वामी समर्थ महाराज मंगळवेढ्यास असता महाराज नेहमी पंढरपूर, बेगमपूर, चळंबे असे जवळ असलेल्या गावी जात येत असत. चळांबे हे गाव पटवर्धनांचं आहे. एके दिवशी स्वामींची स्वारी चळंब्यास रामदासी बुवांच्या मठात गेली व तेथे भोजन करून महाराज दोन प्रहरी निद्रस्त झाले व रामदासी बुवा काही काम असल्याने मठाचे दार बंद करून त्यास कुलूप लावून ते बाहेर गेले. नंतर सायंकाळच्या वेळेस श्री स्वामी समर्थ महाराज भीमा नदीचे वाळवंटात खेळत बसलेले हे लोकांनी पाहिले. ही नदी चळंब्यास आहे. महाराज वाळवंटात बसले आहेत अशी वार्ता गावात पसरली. ती वार्ता रामदास बुवांच्या कानी पडली तेव्हा ते विचार करू लागले, महाराज तर मठात निद्रस्त आहेत, तर वाळवंटातील स्वामी दुसरे कोणीतरी असतील असे बुवांस वाटले, कारण त्यांनी आपल्या हाताने मठास कुलूप लावलेले होते. नंतर बुवा लगबगीने मठात जाऊन कुलूप उघडून पाहतात तर महाराजांची स्वारी मठात नाही. बुवांस आश्चर्य वाटले. मठाला दुसरा दरवाजा नसून बाहेर पडण्यास मार्ग नाही व बुवांनी स्वतःच्या हाताने दरवाजास कुलूप लावलेले होते असून किल्लीही आपल्याजवळच आहे, तर महाराज मठाबाहेर कसे गेले? याबद्दल बुवांची काही तर्कवितर्क चालेना व नंतर महाराजांच्या या अगाध लीलेबद्दल बुवांस आश्चर्य वाटले व वाळवंटात जाऊन बुवांनी महाराजांचे प्रेमपूर्वक दर्शन घेतले व महाराजांना गावात घेऊन परत आले. अशी रामदासी बुवांना स्वामींची अनुभूती आली. श्री स्वामी समर्थ. आरती स्वामींची. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया, दाविली अघटित चर्या रे. लीला पासे बद्ध करुनिया, तोडिले भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. यवने पुसिले स्वामी कहा है, अक्कलकोटी पाहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले, धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. जाणसी मणीचे सर्व समर्था, विणवू किती भवहरा रे. युतिके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.